नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली सात हजार तीनशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार ऐंशी रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे ब्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक आलेली आठशे सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे एकवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली चार हजार दोनशे बेचाळीस दोनशे चोवीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये. बाजार समिती धुळे जात आहे लाल, आवक आलेली दहा क्विंटलची, किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे ऐंशी रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल, आवक आलेली पाचशे अकरा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे बहात्तर रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार नऊशे सत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे रुपये. बाजार समिती दर्यापूर जात आहे माहोरी, आवक आलेली तीनशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर जात आहे पांढरा, आवक आलेली तीनशे एक्क्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे चार हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे रुपये. बाजार समिती कर्जत अहमदन अहमद अहमदनगर जात आहे पांढरा, आवक आलेली तीनशे एकोणसाठ क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.